सर, आज आपने बकरीद के मौके पर लातूर के इस ईदगाह मैदान पर तमाम मुस्लिम बांधवों के साथ नमाज अदा की गई, आपने क्या दुआ मांगी है इस मुल्क के लिए?
सबसे पहले सबसे पहले मैं आपके चैनल के माध्यम से पूरे मुल्क के क्या पूरी दुनिया भर के ख़ासतौर पर देशवासियों के खिदमत में आज की इस ईद की मुबारकबाद पेश करना चाहता हूँ। आज हमने लातूर के अंदर ईद की नमाज़ अदा की। ईद की नमाज़ में मुल्क के जो सुलगते मुद्दे हैं, ख़ासतौर पर मुल्क के लिए जो ज़रूरी चीज़ें हैं, जैसे इस देश को हम दुनिया का सबसे पावरफुल नंबर 1 मुल्क देखना चाहते हैं, उसके लिए ख़ास तौर पर दुआ की गई। मुल्क में अमन, शांति और चैन सुकून के लिए दुआ की गई। इसी तरीके से बारिशों का मौसम है, हमारा देश खासकर हमारा शहर बारिशों की उसको इस वक्त ज़रूरत है, उसके लिए ख़ास तौर पर दुआ की गई। इसी तरीके से इस वक्त जो हम कौम के अंदर भी कौम के लिए भी सारी दुआएं, देशवासियों के लिए भी दुआएं मांगी गई।
मॅडम, लातूरच्या या ईदगाह मैदानावरती उपस्थित राहून आपण तमाम मुस्लिम बांधवांना आता काय शुभेच्छा दिलेल्या आहेत, काय संदेश दिला आहे प्रशासनाच्या वतीनं मॅडम?
नमस्कार. आज सगळीकडे बकरी ईद ही मोठ्या उत्साहाने साजरी होत आहे. उर्दूमध्ये याला ईद उल अझा असं म्हटलं जातं. खरं तर ही कुर्बानीची ईद आहे, सगळ्यात महत्त्वाची ईद आहे. आज या कुर्बानीच्या ईद निमित्ताने आपण सगळेजणच म्हणजे आपले जे काही दुर्गुण असतील किंवा काही नकारात्मक गोष्टी असतील, काही नकारात्मक गोष्टी असतील, यांना आपण आज त्याची कुर्बानी देणे हा एक मोठा संदेश या ईदच्या निमित्ताने आपण सगळ्यांना देत असतो. आपल्या संपूर्ण भारतवर्षामध्ये मोठ्या उत्साहाने बकरी ईद आज साजरी होत आहे. आमच्या मार्गदर्शिका माननीय जिल्हाधिकारी महोदया वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांच्या वतीने आणि प्रशासनाच्या वतीने मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. खरं तर आपलं भारतवर्ष हे एक इतक्या वेगवेगळ्या धर्मांनी, इतक्या वेगवेगळ्या संस्कृतींनी नटलेलं आहे. संपूर्ण जगामध्ये एकात्मकेचं प्रतीक किंवा एक आदर्श संपूर्ण आपलं गुणगान केलं जातं आणि आपला लातूर जिल्हा हा एकात्मतेसाठी खूप महाराष्ट्रामध्ये याचा नावलौकिक आहे. तर या बकरी ईदच्या निमित्ताने मी सर्व आपल्या मुस्लिम बांधवांना आणि सर्वांनाच खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.
प्रथम आज बकरी ईदच्या निमित्तानं भारतवर्षातील सगळ्या मुस्लिम बांधवांना या ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा ईद हा कुर्बानीचा दिवस असतो आणि या निमित्तानं आपल्या समाजातील सगळ्या वाईट गोष्टीची कुर्बानी या निमित्तानं दिली जावं आणि समाजामध्ये एकोपा, भाईचारा हा बाधित राहावा, अबाधित राहावा आणि समाजाचं जे एकजुटीचं प्रदर्शन आहे ते याच्या पुढच्याही काळामध्ये चालू राहावं. जसं आपल्या लातूरचं कल्चर राहिलेलं आहे की प्रत्येक सण, दिवाळी असो, ईद असो, हे हिंदू मुस्लिम बांधव मिळून साजरा करतात. तशा पद्धतीचा भाईचारा आपणाला नक्कीच पुढच्या काळामध्ये सुद्धा चालू राहावा आणि ह्या दोन सगळ्यांचा एकोपा हा लातूरच्या भारताच्या वाटचालीमध्ये हा एक प्रकारचा म्हणजे त्याला आपण म्हणू की एक भाईचाराचा संदेश त्या लातूरनं नेहमीच दिलेला आहे, तो अबाधित राहावा असंच या निमित्तानं माझे विचार आहेत.
संदेश.
आणि या निमित्तानं मी सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि पूर्ण भारतवर्षासाठी पुढचा काळ हा उज्ज्वल भविष्याचा जावो अशीच शुभकामना या निमित्तानं मी व्यक्त करतो. धन्यवाद.